नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज आपण बीएमसी कार्यकारी सहाय्यकचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की बारा तारखेला आपली परीक्षा संपली. आता परीक्षा झाल्याच्या नंतर रिझल्ट जो आहे तो लागणारच आहे. तर नेमकं अंदाजित कट ऑफ काय असू शकतो हा या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. जे आता एक्झॅक्ट कट ऑफ पाहायला आलेले आहे त्यांनी थोडा व्हिडिओ समोर घेतला तरी चालणार आहे, कारण की इथे आपण पाहणार आहोत जाहिरात आणि जाहिरातमधले जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते या ठिकाणी आपण पाहतो, जे की कट ऑफसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. जसे की नव्वद मार्क मिळवणे आवश्यक आहे, त्यानंतर नॉर्मलायझेशनची पद्धत काय आहे, ह्या संपूर्ण गोष्टी त्यांनी जाहिरातीमध्येच मेन्शन केलेल्या आहे, ते आपण थोडक्यात पाहू. त्यानंतर पाहूया एक्सपेक्टेड कट ऑफ आणि हा जो कट ऑफ असणार आहे तो माझा वैयक्तिक कट ऑफ आहे. मी काही कोणी भविष्यकार नाही की मी जो कट ऑफ सांगेल तोच लागेल म्हणून. सर कट ऑफमध्ये काहीही बदल होऊ शकतो आणि तो का होऊ शकतो त्याचीही माहिती आपल्याला इथे मिळेलच. पण तुम्ही देखील तुमचं मत जे आहे ते कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करू शकता. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तिथे तुम्ही तुम्हाला काय अंदाज वाटतो तो या ठिकाणी तुम्ही लिहा. शेवटी रिझल्ट आल्याच्या नंतर आपल्याला एक्झॅक्ट कट ऑफ काय लागतील ते तर समजतीलच. आजचा जो कट ऑफ आहे तो आपण कशावरून काढलेला आहे, तर किती विद्यार्थी प्रेझेंट होते, म्हणजेच या ठिकाणी फॉर्म जरी एक लाख तेरा हजार आलेले आहे, एक लाखाच्या पलीकडे जरी फॉर्म आलेले आहेत तरी देखील बऱ्याच विद्यार्थ्यांची अबसेंटी सुद्धा होती. एक महत्त्वाचं कारण ते. दुसरं म्हणजे जे या ठिकाणी पेपर पॅटर्न होता त्यामध्ये आपण जर जीके पाहिलं तर जीके देखील टफ स्वरूपाचं होतं, त्यावरून आपण एक अंदाज करू शकतो. तिसरं म्हणजे विद्यार्थ्यांना पेपर कसा गेला, त्यानंतर जे शिक्षण त्यांनी विभागून दिलेले होते त्यामध्ये पॅसेज होता आणि पॅसेजला नक्कीच वेळ लागत होता आणि पॅसेज शेवटी येत असल्या कारणाने त्या ठिकाणी वेळ काही विद्यार्थ्यांना कमी पडला, काही विद्यार्थ्यांना तो पुरेसा झाला. पण जशी अपेक्षा होती तसा मात्र या ठिकाणी सरळ सेवेचा पेपर झालेला नाही. पूर्वीचे काही परीक्षा झाल्या, मग ते आरोग्य विभाग असो, त्यानंतर तलाठी भरती असो किंवा वन विभागाची परीक्षा असो, टीसीएसने घेतलेल्या टीसीएसने ज्या काही एक्झाम घेतलेल्या आहेत त्यामध्ये जवळपास जीके जे आहे ते विद्यार्थ्यांना जमलं बऱ्यापैकी, पण इथल्या जीके मध्ये नक्कीच विद्यार्थ्यांना अडचण गेलेली आहे आणि त्यामुळेच कट ऑफ जो आहे तो थोडा कमी येऊ शकतो. अत्यंत कमी तर येणार नाही, ते आपण पाहूयात. पण महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे कट ऑफ बद्दल तर चर्चा आपली सुरूच आहे, पण पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक. जिल्हा परिषदची भरती झाली होती आणि जिल्हा परिषदच्या भरतीमध्ये अजूनही ती प्रक्रिया सुरूच आहे. आरोग्य सेविका हे पद होतं आणि ते आरोग्य सेविकेचं पद फक्त या एका जी आरमुळे खाली गेलेलं आहे. खाली गेलं म्हणजे काही जागा भरल्या गेल्या, पण बऱ्याच जागा हे रिक्त गेल्या. का रिक्त गेल्या? कारण की पंचेचाळीस टक्के गुण घेणे आवश्यक आहे. दोन हजार बावीसचा हा जी आर आहे. यामध्ये जर तुमची शंभर गुणांची परीक्षा असेल तर त्यापैकी पंचेचाळीस गुण तुम्हाला घ्यावे लागतील. इथे तुमची दोनशे गुणांची परीक्षा आहे, म्हणून नव्वद प्लस गुण असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही मेरिट लिस्टमध्ये येणार, अन्यथा जागा रिक्त जातील. तर हा या जी आरचा अर्थ आहे. आतापर्यंत जर आपण मागचा इतिहास पाहिला म्हणजे ज्या काही जिल्हा परिषदची भरती असो किंवा आरोग्य विभागाची भरती असो, तर तिथे त्या टेक्निकल ज्या पोस्ट होत्या ज्यासाठी टेक्निकल क्वालिफिकेशन आवश्यक आहे त्या देखील रिक्त राहिलेल्या आहे. या एका जी आरमुळे नव्वद मार्क देखील उमेदवारांना मिळाले नाही. पण इथे तसं होणार आहे का? नव्वद मिळाले म्हणजे तुमचं सिलेक्शन आहे का? तर नाही. नव्वदपेक्षा कमी जर मिळाले तर तुम्ही डायरेक्ट बाहेर आहात आणि जर नव्वदपेक्षा जास्त मिळाले तर तुम्ही आता या यादीमध्ये मेरिट लिस्टच्या याच्यामध्ये आहात. पण कट ऑफ जो आहे तो मेरिट लिस्टनुसारच लागणार आहे, म्हणून नव्वदपेक्षा जास्त गुण मिळणे आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा जाहिरातीमधील पॉईंट म्हणजे तो आहे हा नॉर्मलायझेशनची मेथड. एकापेक्षा जास्त सत्रामध्ये जर परीक्षा झाली तर या ठिकाणी सामान्यकरणाचं सूत्र जे आहे ते अवलंबल्या जाते आणि सामान्यकरण सूत्र म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकतो दहा असो, वीस असो किंवा पंचवीस पंचवीस मार्क्स देखील विद्यार्थ्यांचे वाढतात या नॉर्मलायझेशनमध्ये. म्हणजे आता जे काही तुम्ही एक्सपेक्टेड कट ऑफ पाहत आहात, जे काही तुमचे रॉ मार्क्स येतील अँसर की नंतर, अँसर की देखील लागणारच आहे, लवकरच लागेल. मागच्या जर आपण अँसर की पाहिल्या तर जवळपास सात दिवस असो किंवा पंधरा दिवस असो, जास्तीत जास्त मॅक्झिमम वन विभागाची टी सी एसने अँसर की लावली होती तीस दिवसामध्ये. तर एका महिन्याच्या आतमध्ये तुमची अँसर की येणार आहे हे कन्फर्म आहे. बारा डिसेंबरला परीक्षा झाली म्हणजे बारा जानेवारीच्या अगोदर तुम्हाला तुमची अँसर की मिळून जाईल. पण ती पहिली अँसर की म्हणजे तुमचा कट ऑफ ठरवेल का, तर नाही. त्यामध्ये आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायची संधी मिळणार आहे. मग त्यावर विद्यार्थी ऑब्जेक्शन घेतील आणि ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर सेकंड अँसर की लागेल किंवा फायनल अँसर की लागेल, त्यानुसार तुमचे रॉ मार्क्स ठरतील. त्यानंतर होणार आहे नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमच्या मार्कमध्ये पुन्हा फेरबदल होईल, ते एकतर कमी होऊ शकतात, एकतर जास्त होऊ शकतात आणि ते झाल्याच्या नंतर मग मेरिट लिस्ट येऊन मग फायनल सिलेक्शन तुमचं होणार आहे. तर ह्या आहे पूर्ण प्रक्रिया. त्यामुळेच सध्या जो आहे जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ आपण सांगतो, सध्याच्या परीक्षेवरून सांगतो, विद्यार्थ्यांनी जे काही मार्क्स आपल्याला सांगितलेले आहेत त्यावरून सांगतो, पण नेमकं नॉर्मलायझेशनमध्ये काय होतं हे कोणीही एक्सपेक्ट करू शकत नाही. तुमचे पाच देखील मार्क वाढू शकतात, कोणाचे दोन मार्क वाढू शकतात, कोणाचे दहा वाढू शकतात आणि काही काही विद्यार्थ्यांचे जर आपण मागील काही परीक्षा पाहिल्या तर वीस वीस मार्कांपर्यंतचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. त्यामुळे सध्या एक्झॅक्ट सांगणं शक्य नाही, पण तरी देखील जो काही परीक्षेचा पॅटर्न आहे, आतापर्यंत लागलेले कट ऑफ आहे, त्याच्यानुसार आपण कॅटेगरीचे कट ऑफ पाहूया. तर पहा मित्रांनो, ओपनचा कट ऑफ जो आहे तो एकशे छप्पन्न ते एकशे साठ दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर हा एवढाच लागेल का, तर नाही, हा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. हा जो आहे तो मागील परीक्षांवरून काढलेला अंदाज आहे. जरी पेपर कठीण वाटत असला तरी देखील मार्क येणारे विद्यार्थी आहेत, प्लस नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. ज्यांचे काही कठीण शिफ्ट होती त्यांचे मार्क नक्की वाढतील, म्हणूनच ओपनचा कट ऑफ हा एकशे छप्पन ते एकशे साठ दरम्यान राहू शकतो असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. त्यानंतर पहा दुसरी कॅटेगरी आपण पाहूया. हा आणखी महत्त्वाचं म्हणजे काही या ठिकाणी फिमेल देखील आपला व्हिडिओ पाहत असतात, तर त्यांच्यासाठी त्यांनी दहा मार्क कमी पकडले तरी चालतील. म्हणजे ओपन कॅटेगरीमधल्या जर फिमेल असाल तर तुम्ही एकशे सेहेचाळीस ते एकशे पन्नास दरम्यान तुमचा कट ऑफ लागू शकतो असा या ठिकाणी अंदाज व्यक्त करतो मी. आणि महिला ज्या आहेत त्या दहा मार्क कमी करून चला सर्व कॅटेगरीच्या, तर ओबीसी जर पाहिलं तर एकशे बावन्न ते एकशे छप्पन्न कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे सेहेचाळीस ते एकशे पन्नास दरम्यान कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. काही जणांना हा कट ऑफ जास्त वाटू शकतो, काही जणांना कमी वाटू शकतो, पण मागच्या काही परीक्षा पाहिल्या, काही भरत्या पाहिल्या तर त्यावरून हा अंदाज मी काढलेला आहे. त्यानंतर पहा पुढचा कट ऑफ एस टी कॅटेगरीचा जर आपण कट ऑफ पाहिला तर एकशे चौवेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस दरम्यान कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. नंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी जर पाहिली तर एकशे पन्नास ते एकशे चौपन्न दरम्यान ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा कट ऑफ लागू शकतो. एसईबीसी कॅटेगरी जर आपण पाहिली तर एकशे बावन्न ते एकशे छप्पन्न दरम्यान कट ऑफ लागण्याची शक्यता आहे एस सी बी सी कॅटेगरीचा. नंतर पहा, एस बी सी कॅटेगरी एकशे पन्नास ते एकशे चौपन्न दरम्यान एस बी सी कॅटेगरीचा कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर एन टी कॅटेगरी, एन टीमध्ये ए बी ज्या काही सब कॅटेगरी आहेत त्यांचा कट ऑफ एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे चौपन्न, एकशे छप्पन्न पर्यंत देखील काही काही कॅटेगरीचा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही कॅटेगरीनुसार अंदाजित कट ऑफ आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतं, कट ऑफ कितीपर्यंत जाईल तो अंदाज तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि शेवटी डिपेंड आहे नॉर्मलायझेशनवर. फर्स्ट आन्सर की लागेल, त्यानंतर सेकंड आन्सर की लागेल, नंतर काही काही परीक्षांची तर थर्ड आन्सर की देखील आलेली आहे. तर नेमकं किती आन्सर की लागतं त्याच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर किती प्रश्न रद्द होतात त्याच्यावर देखील डिपेंड आहे. त्यानंतर नॉर्मलायझेशन किती मार्कांचं होतं त्याच्यावर सुद्धा डिपेंड राहणार आहे तो म्हणजे तुमचा अंतिम रिझल्ट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमचे काही यासाठी सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया असेच एका नवीन अपडेटसोबत. नमस्कार.